रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची आ, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. आपण मागच्या भागापासून माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसा या अभंगावरती चिंतन करण्याचं ठरवलं. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण मदालसा म्हणजे नेमकं काय आहे, मदालसा प्रकरण काय आहे, मार्कंडेय पुराणामध्ये आलेली मदालसेची आख्यानकथा, चरित्रकथा, मदालसेचा उपदेश याचा आपण विचार केला. आणि माऊली ज्ञानोबारायांनी मदालसा प्रकरण आपल्या मालिकेमध्ये, ग्रंथामध्ये, गाथ्यामध्ये समाविष्ट केलं तेव्हा या मदालसा प्रकरणाचं महत्त्व किती असावं याचाही आपण विचार केला. माऊली ज्ञानोबारायांचा मदालसेचा हा प्रसिद्ध असा अभंग मी कालच्या भागात सांगितलं की माऊलींचे सात अभंग आहेत, मदालसेचे सर्वच अभंग मोठे आहेत आणि हा अभंग वीस चरणाचा असा अभंग, ज्या अभंगाचा आपण जसं होईल तसं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. अभंगाचं चरण सांगत असत, अभंगाचं पहिलं चरण काल आपण फक्त मी सांगून गेलो, त्याचा आपण चिंतन अर्थ आपण बघितला नाही. माऊली ज्ञानोबाराया या मदालसाच्या अभंगाची सुरुवात करत असताना म्हणतात, उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा, आ उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा, आलासी कवन्या वाटा मातेची या गर्भवास, आलासी कवन्या वाटा मातेची या गर्भवास, जो पंथ ओकटारे पचलासी कर्म कोठ, जो पंथ ओकटारे पचलासी कर्म कोठ, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया अदटा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया अदटा, आह परदे मदालसा सोहम जो जो रे बाळ, आ परदे मदालसा सोहम जो जो रे बाळ. अशा प्रकारचा हा अभंग वीस चरणाचा अभंग आहे. पहिलंच चरण आपल्यासमोर मी ठेवलं.
या अभंगातून माऊली ज्ञानोबाराय मदालसेने केलेला उपदेश काय आहे ते सांगतात. अभंगाची सुरुवात जर आपण बघितली तर उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा, मदालसेचा उपदेश आहे. मदालसेने आपल्या पुत्राला उपदेश केला. प्रत्येक महिला, प्रत्येक आई आपल्या मुलाला काही ना काही उपदेश करत असते हे आपल्याला माहिती आहे. मग प्रत्येक आई जर आपल्या मुलाला उपदेश करते तर मग मदालसेचा उपदेश माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या ग्रंथात समाविष्ट करावा आणि त्यावरती रचना करावी, अभंग करावा. याचाच अर्थ आई आपल्या मुलाला उपदेश करते त्याचंच स्वहित बघून करते. मदालसेने आपल्या मुलाला जो उपदेश केला तो सर्वांना लागू होतो. आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलाला उपदेश करतो, मुलाला काही सल्ला देतो, मुलाला मार्गदर्शन करतो, मुलाला गाईड करतो, त्या मुलाच्या भवितव्याचा विचार करून त्याचं चांगलं होण्यासाठी. आपला मुलगा हुशार आहे, त्याला तांत्रिक गोष्टीमध्ये रस आहे, त्याला टेक्निकल गोष्टी आवडतात, आपण त्याला सांगू बाबा इंजिनिअरिंगला जा, सांगतो की नाही? सांगतो ना. पण एखाद्या जर दुसऱ्याचा मुलगा आहे त्यालाही आपण इंजिनिअरिंगला जाऊ, त्याला अरे बाबा त्याला कॉमर्समध्ये गोडी आहे, म्हणजे या मुलाला केलेला उपदेश त्या मुलाला चालेलच असं नाही ना. मग प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नगरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या कौटुंबिक काय असेल ते परिवारामध्ये उपदेश करत असा असेल, पण सर्वांना सर्व उपदेश लागू होतो, सर्वांना सर्व सल्ला त्या ठिकाणी लागू होतो असं नाही ना. मग असं असताना एका मदालसा नावाच्या राणीने, आईने आपल्या मुलाला केलेला उपदेश हा आपण का चिंतन करतो याचं कारण एक महत्वाचं आहे महाराज. मदालसा मातेने आपल्या मुलाला केलेला उपदेश हा ब्रह्मज्ञानाचा उपदेश सर्वांच्याच कामात येतो, म्हणून तो त्या ठिकाणी सांगितला गेला पाहिजे, त्याचं चिंतन केलं गेलं पाहिजे. माऊली ज्ञानोबा सुरुवात करताना अशी सुरुवात करतात, उपदेश मदालसा देहू निर्मिला कैस. आता काल आपण विचार करताना मी सांगितलं, अंगाई गीत, पाळणा, पाळण्याची दोरी हलवताना मदालसेने आपल्या मुलाला केलेला उपदेश आहे. मदालसा आपल्या मुलांना त्या ठिकाणी झोपवते का जागवते हे कळत नाही. चिंतनाचा विषय आहे की नाही? बघा, अंगाई गीत गाऊन पाळण्यामध्ये बाळाला झोपवण्यासाठी गीत गातले गायले जाते की जागवण्यासाठी? झोपवण्यासाठी. मुलगा चिडचिड करतो, त्रास देतो, झोपला पाहिजे, त्याची झोप झाली पाहिजे म्हणून अंगाई गीत आहे, लोरी आहे, नाही का?
पण इथे मात्र मदालसा आपल्या पुत्राला जी गीत गाते, जी लोरी गाते, ते मात्र वेगळं आहे, नाही हो ना? मदालसा आपल्या मुलांना झोपवते का जागवते? अहो, संत ब्रह्मज्ञानी ज्ञानी लोक जागवत असतात, ते झोपू देत नाही. आपल्याला माहिती आहे ना, जगजोगी जगजोगी जागे जागे बोलती, जागता जगदेव राखा काही भाऊ, अवघा क्षेत्रपाळ पूजावा सकळ. आपल्याला माहिती आहे, या अभंगावर मी आपल्या याच चॅनलवरून चिंतन केलं आहे जगजोगीवर. मुळात जाऊन ज्यांनी ऐकलं नाही ते ऐकू शकतात. अर्थात संत महात्मे जागवतात, नाही का? मज निरंतर जागविती, किंवा आता जागा रे भाईयो जागा, कित्येक प्रमाण मला सांगता येईल. उठा जागे भारे आथ, स्मरण करा पंढरीनाथ. हे जागवून आहे. मी का सांगतोय, या मदालसेच्या अभंगातून मदालसा आपल्या मुलाला मुलाला पाळण्यात घालून त्याला जो जो रे बा जो जो म्हणते, परिणाम दे मदालसा सोहम जो जो रे बाळ, तेव्हा जो जो करून त्याला झोपवते का जागवते, हा एक चिंतनाचा विषय आहे. मी जास्त विस्तार करणार नाही, पण एक लक्षात घ्या, या ठिकाणी मदालसा माता आपल्या पुत्राला तेच माऊली ज्ञानोबाराय तुम्हा मला सांगतात की बाबा रे, देहो निर्मिला कैसा, उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा, आलासी कवन्या वाटा मातीची गर्भवासा, जो पंत वोकटारे. आता बघा, चिंतन करायचं झालं तर याचं अनेक अंगाने आपल्याला चिंतन करता येईल. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मदालसेने जे पुत्राला सांगितलं, अरे पुत्रा, उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा, हा देह कसा निर्माण झाला, कोण्या मार्गाने आला, कसा आला, कुणी बनवला, कसा. महाराज, चिंतन खूप मोठं आहे. एक सांगू, देह कसा निर्माण झाला, मूल कसं निर्माण झालं, मूल जन्माला कसं आलं, हे सांगण्याची इथे आवश्यकता नाही. व्यवहारिकदृष्ट्या देहाधिकानं दाम्पत्याच्या पोटी एखादं मूल जन्माला येणं, ते कसं यावं, कसं येतं याची प्रक्रिया इथे सांगायची आवश्यकता नाही. पण या ठिकाणी इथे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात देहो निर्मिला कैसा, याचा विचार मग काय करायचा. हे बघा, हा देह कसा निर्माण झाला विचार करावा लागेल की नाही. बरं, कुणाच्या देहाबाबतीत विचार आहे? या अभंगामध्ये या अभंगाचा विचार केला तर हा मानव देहाचा विचार असेल एवढं नक्की आहे, कारण उपदेश हा फक्त मानवालाच करता येतो, नाही का? कारण इतर देहामध्ये उपदेश करून फायदा नाही. हे बघा, तीन प्रकारचे देह आपल्याला विचार करता येईल.
एक देवादिकांचा देह, दुसरा तुमचा आमचा मानवाचा देह, तिसरा पशु पक्षाधिक देह. तुम्ही म्हणाल का हो हे सर्व देह सारखे का? हो ना, तीनही देहच आहे. बघा, वाघ आहे, हत्ती आहे, सिंह आहे, पक्षी आहे, कबूतर आहे, पोपट आहे, देहच आहे. तुम्ही आम्ही आपणही देहच आहोत. अहो एवढंच कशाला, स्वर्गात ज्या देव ज्यांना आपण देव म्हणतो ना, इंद्र चंद्र, हे सुद्धा देहच आहेत, यांचे सुद्धा देहच आहेत. मग हा देह निर्माण कसा होतो, देह कसा मिळाला, मी सांगून गेलो तुम्हाला. <laughs> अन्नकोश, ब्रह्मकोश काय असेल, प्राण, मग काय निर्माण होते, रक्त मांस पेशी काय शरीरामध्ये निर्माण होतात आणि नंतर मग काय होते, गर्भ राहतो, गर्भ त्यानंतर त्या ठिकाणी मूल जन्माला ते, ही क्रिया जाऊ द्या बाजूला, त्यात मला जास्त जायचं नाही. पण इथे देहो निर्मिला कैसा, तीन प्रकारचा देहाचा विचार केला महाराज, तर देवाधिकांचा देह सुद्धा देहच आहे, तुमचा आमचा देहही देहच आहे, पशुपक्ष्यांचा देहही देहच आहे. फक्त फरक एवढा आहे. काय फरक आहे? पापापेक्षा पुण्य झालं तर देवाधिकांचा देह मिळतो, पुण्यापेक्षा पाप जास्त झालं तर पशुपक्ष्यांचा देह मिळतो. आणि पुण्य आणि पाप जर समान झालं तर मात्र मानव देह निर्माण होतो, हा आपल्याला देह मिळतो. याचा अर्थ पाप पुण्याच्या वर जर देह मिळणं अवलंबून असेल तर पाप पुण्य कधी निर्माण होतात याचा विचार करावा लागेल. विस्ताराने विचार करून नाही करू, पण अभंगाच्या निमित्ताने एवढं आपल्याला लक्षात आलं पाहिजे, हे पाप पुण्य कुठून मिळतात? पाप पुण्य, सुख दुःख, आशा निराशा, आनंद दुःख, हे जे द्वंद्व आहे महाराज, हे निर्माण कुठून होतं, हे कशामुळं मिळतं? तर हे कर्मामुळं मिळतं, हे आपल्याला माहिती आहे. हा देह कसा आला? हा देह सर्वांचा देह कर्माने येतो. म्हणजे ब्रह्मदेव <clears throat> Brahmadev आहे, इंद्र आहे, हो तेही कर्माने नव्हे नव्हे, कर्माची फळं त्यांनाही भोगावी लागतात, आपल्याला माहिती आहे ना हो. हा, इंद्रा पडली भगे चंद्र झाला काळा. वाईट कर्म केलं तर त्याला वाईट फळ भोगावं लागतं. चंद्राला भोगावं लागलं, इंद्राला भोगावं लागलं, तुम्हा आम्हाला भोगावं लागेल की नाही? भोगावं लागेल महाराज. तेव्हा कर्म, जसं आपण कर्म करू तसं आपल्याला भोगावं लागतं, त्या पद्धतीनं देह मिळत असतो. नाथ महाराज म्हणतात ना हो, केले कर्म झाले तेची भोगाले. <laughs> काय सांगावं महाराज, केले कर्म झाले तेची भोगाले, नाही का? किंवा जे तुमचं संचित आहे जी तुम्ही पाप पुण्य केलं आणि त्या संचिताच्या म्हणे तुम्हाला ते भोगावं लागतं. महाराज म्हणतात भोगणे ते फळ संचिताचे, भोगणेचे फळ संचिताचे. मी का सांगतो, हा देह निर्माण झाला, हा देह मिळाला. कसा मिळाला? अनेक चिंतन आहे. आता काय सांगू तुम्हाला, आपण या अगोदरच्या अनेक अभंगामध्ये चिंतन करताना कधी ना कधी कुठला ना कुठला विषय येतच असतो, आला असेल. दिदला हा देह का कटाळी नाही, हा देह आम्हाला कसा मिळाला? हा मलमूत्राचा देह आहे हे जरी खरं असलं तरी हा अथक प्रयत्नाने हा आमचं पाप पुण्य समान झाल्याने हा देह मिळाला. मदालसा माता आपल्या पुत्राला उपदेश करते. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा, आलासी कवना वाटा मातीच्या गर्भवासा. गर्भवासाला तू आलाय, कोण्या वाटेनं आला, कसा आला? आता वाटेचा पण अर्थ आपल्याला वेगवेगळा घेता येईल. या ठिकाणी मी जो चिंतन करतोय तो अर्थ असा सांगतोय की कुठल्या वाटेने आला? पाप पुण्याच्या वाटेने. जसं पाप आहे जसं पुण्य आहे आमचं, त्या पद्धतीनं आम्हाला हा देह मिळाला. कुठे मिळाला, कुठल्या योनीमध्ये मिळाला, त्या पद्धतीने त्याचं चिंतन होईल. कुठल्या कुळात मिळाला हेही पाप पुण्यावर अवलंबून आहे महाराज. कुठल्या जातीत, कुठल्या धर्मात, कुठल्या कुळात, कुठल्या घरात जन्म मिळावा हे सुद्धा आपल्या कर्मावरती असतं, आपल्या पाप पुण्यानं असतं. माऊली म्हणतात, उपदेश मदालसा देहो निर्मला कैसा, आला शिकवण्या वाटा मातीच्या गर्भवासा. मातीच्या गर्भवासाला तू आला आणि तुला सांगू का रे, शारीरिकदृष्ट्या विचार केला तर तो ओकटा पंथ आहे. तुझा जन्म कुठून झाला, ज्याचा उघडपणे नाव सुद्धा आपण घेत नाही महाराज, तिथून जन्म आहे ना. मग माऊली म्हणतात, तो पंथ ओकटा रे पचलाशी कर्म कोठा. काय सांगावं महाराज, त्या पंथाने तुला यावं लागलं. तुझं कर्म, तुझं कर्म तुझ्या आड आलं, तुला त्या पंथाने यावं लागलं. ज्या पंथाचं नाव सुद्धा आपल्याला घेता येत नाही, ज्या वाटेने तू आला महाराज, तो पंथ ओकटा. ओकटा म्हणजे घाणेरडा, वाईट. तो पंथ ओकटा रे पचलाशी कर्म कोटा. महाराज काय सांगावं. माऊली ज्ञानोबा म्हणतात, हा उपदेश कशासाठी आहे हो? हा देह कसा निर्माण झाला, कुठल्या मार्गाने आला? गर्भवासाचं दुःख सुद्धा पुढे आलाय, आपण ते नंतर विचार करू. पण पुत्राला मदालसा उपदेश करते, अरे बाबा, अविचारामुळं आपल्याला हा पुन्हा पुन्हा देह प्राप्त होतो. अर्थात देह प्राप्त होणं हे कर्मामुळे आपल्याला हा देह प्राप्त होतो आणि आपल्या कर्मामुळेच आपला जन्म मृत्यू सुद्धा त्या ठिकाणी टळते. अनेक वेळा आपण विचार करत असतो, मनुष्य देहाचे निदाने सचितानंद पदवी घेणे, नाही का? जन्माला आलो आपण, जन्माला जर या मानव देहाला आलो ना, इथून पुढे जन्म मरण नको का? मग काय करावं लागेल ते सांगण्यासाठीच हा ब्रह्मज्ञानाचा उपदेश या अभंगातून माऊली ज्ञानोबाराया मदालसेच्या भूमिकेतून करतात की उपदेश मदालसा देहो निर्मला कैसा, आलासी कवना वाटा मातीच्या गर्भवासा, आणि तो पंत ओकटा रे पचलाची कर्मकोटा, अविचार बुद्धिदूची पुत्र राया अदटा. हे पुत्रा, हे मुला, तुझी अविचार बुद्धी आहे म्हणून तर जन्म झाला ना. ज्या अर्थी जन्माला आलो, ज्या अर्थी जन्म मरणाच्या दुःखात आम्ही फसलो, त्या अर्थी आमचं कुठलं तरी पाप आहे, कुठलं तरी पुण्य आणि पापाशिवाय जन्म नाही. आणि मग जन्म आणि मरण चुकवायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगत असताना मग त्या ठिकाणी झोका देत असताना, अंगाई गात असताना, उपदेश करत असताना मदालसा माता तो पाळणा हलवते आणि मग माऊली वर्णन करतात. परंदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, परंदे मदालसा. परंदे म्हणजे त्या ठिकाणी पाळण्याची दोरी हलवतात, हलवतात, झुलवतात आणि मग मुलाला उपदेश करतात. हा, मुलाला चालेल सांग, जो जो रे बाळा जो, आपण पण म्हणतो ना, जो जो रे बाळा जो, पाळणे म्हणतात की नाही, महिला मंडळ म्हणतो ना, पाळणा सोन्याचा खुळखुळा मोत्याचा, आणि माझ्या सोनूल्या लाग त्यात जोजविते माझ्या बाळा. आहे की नाही पाळणे? पाळणा म्हणून त्या ठिकाणी मुलाला झोप झोपवतात. मी अगोदरच सांगितलं, मदालसा मातेने झोपवलो का जागवलं हाही एक चिंतनाचा विषय आहे महाराज. मदालसा माता आपल्या पुत्राला उपदेश करते की तू आला कुठून, तुझा देह कसा निर्माण झाला, कुण्या मार्गाने आला, विचार विचार काय आहे, पाप पुण्य काय आहे, या सर्वांचा विचार करत असताना त्याला जागृत करते. मी अगोदरच सांगितलं, झोपवते का जागवते, इथे जागवते महाराज. त्याला उपदेश करते की बाबा रे, परंदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, परंदे मदालसा सोहम जो जो रे बाळा. सोहम हा जो आपला मंत्र आहे महाराज. सोहम म्हणजे काय? हे बा, सोहम म्हणजे काय थोडक्यात एका मिनिटात चिंतन करून आपण थांबू. सोहम म्हणजे ब्रह्म, सोहम म्हणजे परमात्मा, सोहम म्हणजे आत्मा.
मदालसा आपल्या पुत्राला वर्णन करते की बाबा रे परम जो जो रे बाळा परंदे मदालसा सोहम जो. सोहम म्हणजे सोहम मंत्रात जाण, तू स्वतः सोहम आहे हे तुला कळलं पाहिजे. बघा, गर्भामध्ये ज्या वेळेला बाळ असते त्यावेळेला ते कोहम सोहम सोहमचा जप करते, देवा मला इथून बाहेर काढ, बाहेर काढ. आणि बाहेर आल्यानंतर कोहम कोहम रडते की नाही? अर्थात आपण चिंतन करू नंतर याचं, पण थोडक्यात काय, हा देह ह्या आम्ही या जन्माला आलो हेच मुळात कुठलं तरी पाप पुण्यामुळे आलो आहो. आणि मग पुन्हा असा जन्म आणि मरणाचा हा फेरा चुकवला पाहिजे, <coughs> चुकवला पाहिजे. मी कोण आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण अहम अहम करतो त्याऐवजी सोहम सोहम आपलं झालं पाहिजे. हा देह माझा आहे अशी जी आपली वृत्ती झाली हे कुठेतरी बाजूला गेली पाहिजे. त्यासाठीचा हा उपदेश आहे. परंद मदालसा सोहम जो जो रे बाळा. आपण मी आणि माझं यामध्ये जेव्हा अडकतो, हा देह मी आहे, हा देह मी आहे का? हा देह म्हणजेच सर्वस्व आहे हे जे आम्ही ते समजतो. जगत वेगळं, देह वेगळा, देव वेगळा, परमात्मा वेगळा, ब्रह्म वेगळं, हे जे आमची ही जी आमची वृत्ती झाली आहे या वृत्तीला जाग्यावरती आणून कुठेतरी ब्रह्मज्ञानाची जाण व्हावी. मी म्हणजेच ब्रह्म, मी म्हणजे ब्रह्म, ब्रह्माला नाव नाही, ब्रह्म आहे तरी दुसरं कोण, तुम्ही आम्ही आपण स्वतःच ब्रह्म आहो. ही जाणीव त्या ठिकाणी ठसवण्यासाठी आपणच देवाचे अंश आहोत की नाही? भगवान श्रीकृष्ण सांगतात ना, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानी इंद्रियाणी प्रकृतिस्थानी कर्षति. अर्थात मीच ब्रह्म आहे, ब्रह्म सर्वत्र आहे, ब्रह्म व्यापक आहे. आत्मा सोहम या शब्दातून आपल्याला हेच प्रतीत होतं. मदालसा माता आपल्या पुत्राला त्या ठिकाणी उपदेश करताना परिणाम मदालसा सोहम जो जर सोहम शब्दाचा उपदेश करते, ब्रह्माचा उपदेश करते. आता आपण पुढचे बरेच दिवस हे चिंतन करणार आहोत. <laughs> आज तुर्तास इथेच थांबू. आजचा मदालसा भाग दोन आणि या भागामध्ये चिंतन करत असताना माऊली ज्ञानोबारायांच्या उपदेश मदालसा देव निर्मिला कैसा या एका चरणावरती आपण चिंतन केलं. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटू आणि पुन्हा चिंतन करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा माऊलींचं भजन करू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.